आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील तरसाळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी 10वी 12वी परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात येतो. त्यानुसार सन 2023-24 यावर्षी 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे तहसीलदार कैलासजी चावडे उपस्थित होते. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना तहसीलदार चावडे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी गुणात्मक तुलना न करता आपल्याला आवड असलेल्या विषयात किंवा क्षेत्रात झोकून अभ्यास केल्यास आपल्याला यशस्वी होण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. तसेच आपण सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थी असून आपल्यासाठी आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून आपण चुकीच्या मार्गाने न जाता आपण यशस्वी होण्यासाठी स्वतःमध्ये जिद्द चिकाटी ठेवून प्रयत्न केले पाहिजे, असं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी सरपंच सौ मंगलबाई मोहन, उपसरपंच लखन पवार, सदस्य नामदेव बोरसे, काळू पिंपळसे, दीपक रौंदळ, निंबाबाई माळी, कमलबाई गांगुर्डे, अनिता रौंदळ, अर्चना रौंदळ, ग्रामसेवक प्रशांत आंबेकर, विजय रौंदळ, मोठा भाऊ बागुल, पुंडलिक रौंदळ, प्रभाकर पवार, अरुण मोहन, प्रशांत मोहन, भीमराव रौंदळ, भिका रौंदळ, गोपीनाथ मोहन, किरण रौंदळ, रवींद्र पवार, बापू वाघ, जगन जाधव, धनंजय जाधव, किशोर जगताप, पोपट रौंदळ, बाळू रौंदळ, देविदास मोहन, पंडित जाधव, रोडू पवार, राजेंद्र रौंदळ आदींसह पालक, विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.